C Marathi, चर्चाही होणारच.
शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री, कालचक्रात वेळोवेळी अन्यायाचा, असत्याचा, दुष्कर्मांचा विनाश करून न्याय, सत्य व सुकर्म प्रस्थापित करण्यासाठी आई दुर्गेनं घेतलेली ही नऊ रूपं आहे. समाजाप्रती योगदानातून न्याय, सत्य व सुकर्म प्रस्थापित करण्यासाठी कार्यरत आहात. आपलं कर्तृत्व सर्व महिलांना प्रेरणादायी, ऊर्जादायी आहे. स्वरूपात आम्ही प्रत्यक्ष आई दुर्गेचं रूप पाहतो. म्हणूनच नवदुर्गा सन्मानपत्र देऊन प्रशासकीय अधिकारी, दिव्यांग व्यक्ती, महिला उद्योजिका, आधुनिक महिला शेतकरी, महिला पत्रकार, वाहतूक व्यवस्थेत काम करणाऱ्या रिक्षाचालक, बसचालक आणि कंडक्टर, पोस्टमन, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिला, महिला लेखिका, महिला कलावंत, महिला समाज प्रबोधनकार, नाटक दिग्दर्शक, संगीत क्षेत्रातील, क्रीडा क्षेत्रातील खेळाडू, गौरव उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या वतीनं महिला आघाडी करणार आहे. समाजातील सामाजिक कार्यासाठी झोकून देऊन काम करणाऱ्या नवदुर्ग नवदुर्गांचा प्रभाव समाजातील मोठ्या घटकांवर होत असतो. त्यांच्या प्रेरणेतून सशक्त समाजाची निर्मिती होत असते. आपल्या कार्यामुळे शैक्षणिक, वैद्यकीय, सांस्कृतिक यासह अनेक क्षेत्रातील होतकरूंना आधार मिळाला. या समाजात शासनाच्या बरोबरीनं काम करत देशाच्या प्रगतीमध्ये आपला महत्त्वपूर्ण सहभाग आहे. या देशाच्या जडणघडणीत अमूल्य योगदान दिल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रदेश अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्षा स्मिताराणी गुरव व मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात येणार आहे.
निमित्त आपल्याला जे शासकीय लोकांनी वरून आम्हाला एक आदेश दिलेला आहे तो म्हणजे नवदुर्गांचा सत्कार करण्यात यावा. आणि त्या नवदुर्गा म्हणजे कशा, पहिल्या दिवशी प्रशासकीय अधिकारी, दुसऱ्या दिवशी व्यंग व्यक्ती, तिसऱ्या दिवशी असं म्हणजे प्रत्येक क्षेत्रातल्या महिलाचा तो सत्कार करून त्यांचा सन्मान कवा करावा. ह्यासाठी आम्ही पूर्ण असा म्हणजे जवळजवळ आम्ही दहा ते पंधरा होय की नाही, दहा ते पंधरा महिला आम्ही पोलीस स्टेशनला अतिशय छान पद्धतीनं आमचा कार्यक्रम झाला. तिथं सुद्धा आमच्या पाच महिलांचा आम्ही सत्कार केला. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आमच्या म्हणजे गाव लेवलचं ती टोळी लोंढे साहेबांनी पकडली म्हणून त्या निमित्तानं लोंढे साहेबांचा सुद्धा आम्ही सत्कार केला. तसंच आपल्या गावातील आपल्या आदरणीय व्यक्ती नाव काय हा छायाताई देसाई ह्या आज म्हणजे व्यंग अवस्थेत असून सुद्धा आज सेविकेच्या पदावर आहेत.
छाया देसाई.
त्यांचा आपण राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यातून म्हणजे भुदरगड तालुक्यात आपण त्यांचा सत्कार सन्मान करतोय. हा सत्कार त्यांनी आणि सन्मान स्वीकारावा हीच माझी विनंती आहे त्यांना.